आई तुझं देऊल साजतय गुलाले डोंगरान ग. तर फायनली मी आता बोलू शकतो, आई मी आईलो. कसं काय मित्रांनो, तर आज आपला व्लॉग येतोय खूप दिवसानंतर आणि आम्ही चाललेलो आहे आई माऊलीचे दर्शन घ्यायला, म्हणजेच एकविरा आईचे दर्शन घ्यायला कार्ले गडावरती. तर लग्न झाल्यानंतर आम्ही आज पहिल्यांदाच चाललोय आईचे दर्शन घ्यायला. खूप दिवसापासून आमचा प्लॅन होता, पण आज आम्हाला सुट्टी होती, तर आम्ही चाललेलो आहे फायनली दर्शन घ्यायला आई माऊलीचे. तर बोला आई माऊलीचा उदो उदो. तर एकविरा आईचं मंदिर हे पुण्यापासून ऑलमोस्ट 45 किलोमीटर्स लांब आहे. तर लोणावळ्यामध्ये येतं मंदिर, एक्झॅक्ट ते तुम्हाला माहीतच असेल. तर चला मित्रांनो, आम्ही लागलेलो आहे जुन्या मुंबई पुणे हायवेला आणि आता वाजलेले आहेत 3:30. तर जायला आम्हाला 1 तास लागेल. तर चला आमच्यासोबत तुम्ही पण घ्या दर्शन आणि पूर्ण व्हिडिओ बघा नक्की.
अरे पण तिथे केव्स पण आहे ना?
हा, तिथे ना कार्ले Cave सुद्धा फेमस आहे खूप. कार्ली लेणी, कार्ले गडावर बोलतात, बौद्ध लेणी आहेत तिथे. तर एकविरा आईचं मंदिर आणि कार्ले लेणी तर आज तुम्हाला बघायला भेटतील.
मी फर्स्ट टाइम चालले तसं.
हो, मी पण गेलोय, पण खूप वर्ष झाले त्याला. आणि एकवीरा आई हे आगरी कोळी समाजाची आई माऊली बोलली जाते, कारण खूप आगरी कोळी समाज तिथे येतो दर्शनासाठी. सगळ्यांची ती काय बोलतात, कुलस्वामिनी असते ना, ते आगरी कोळी समाजाची मानली जाते एकवीरा आई. तर आम्ही आहे आता ओल्ड हायवेला आणि लोणावळा 36 किलोमीटर आणि ट्रॅफिक बघा ओल्ड हायवेला किती असते. आई तुझं देऊल साजतय गुलाले डोंगरान ग, गुलाले डोंगरान, पालखीला नाचिन गुलाल उडवून चैताचे महिन्यान ग, चैताचे महिन्यान. आई तुझं देऊल साजतय गुलाले डोंगरान ग.
तर सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये मावळ पूर्ण ह्या फुलांनी बहरलेला असतो. हे ऑरेंज फुलं पूर्ण जे देव रोड पासून स्टार्ट होतात ते पूर्ण लोणावळ्यापर्यंत अशीच फुलं दिसतात पूर्ण रस्त्याने. किती सारी फुलं आहेत बघा. आणि आम्ही मस्त फोटोशूट केलेला आहे आणि चाललो आहे आता रस्त्यावरती. जायचं आपल्याला दर्शन घ्यायला. 4 वाजलेले आहेत आणि असं वाटतंय पाऊस येईल. आपल्या बीचची हालत थोडी खराब आहे, आता वॉश करायची वेळ आलेली आहे याची. तर चला कंटिन्यू करू आपली जर्नी. तर पोहोचलो आहे आता कार्ल्यामध्ये. आता इथून आम्ही घेणार आहे राईट टर्न. श्री क्षेत्र एकविरा देवस्थान लोणावळा. एकविरा आई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी. तर पोहोचत आहे, जवळच आलेलो आहे आता दर्शनाला. आणि रोड बघा किती मस्त केलेला आहे, सिमेंटचा रोड. आता वरती जाऊन बघूया काय पार्किंगची व्यवस्था आहे. तर पार्किंगसाठी आम्ही दिलेले आहेत 50 रुपये आणि असा काही घाट आहे वरती जायला. तर मस्त गाडी आम्ही इथे पार्क केलेली आहे आणि असं काही पार्किंग आहे. थोडा रस्ता डेंजर आहे, स्लिप मारते गाडी अशी. तर व्ह्यू बघा कसला भारी आहे, कोहरा ही कोहरा. ओ मॅडम किधर, ओ मॅडम किधर आए हो आप?
आपके साथ आई हूँ ना.
एकविरा आईचं दर्शन घ्यायला आलोय आम्ही. दर्शन आई माऊलीचा. घेतलेली आहे ओटी. अजून थोड्याशा पायऱ्या राहिल्यात, नंतर पोचू डायरेक्ट आता मंदिराजवळ. फायनली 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 पोचलेलो आहे Carla Cave आई ekvira Devi. 100 पायऱ्यांनी जाम घाम काढला. आई माऊलीचा उदो उदो. 25 रुपयाचं तिकीट काढून आम्ही आलेलो आहे पहिले लेण्यांमध्ये, कारण असा प्रॉब्लेम झाला की लेण्या बंद होणार आहेत 5 वाजता आणि आत्ता वाजलेत 5. तर गेट बंद व्हायच्या आधी आम्ही लेण्या बघून घेऊ. चलो, तर अशी काय एंट्री आहे लेण्यामध्ये जायची आणि समोर बघू शकता तुम्ही. तर बाय करूया एन्शियंट स्कल्पचर बुद्ध Cave. खूप मस्त आहे, खूप मस्त. तर फायनली मी आता बोलू शकतो, आई मी आयलो. आता आई माऊलीचे दर्शन घेऊया. ही आहे दुसऱ्या साईडची Cave. अशा पायऱ्या चढून आम्ही आत्ता आलेलो आहे वरती.
हे काही लोकांनी घाण केले. आता आम्ही तिथे वरती गेलेलो आणि तो व्ह्यू तुम्ही बघत होता ते तिथला होता. आणि असे काही वॉटरफॉल आहेत. आता पाऊस बंद झालाय त्यामुळे असे धबधबे कमी झालेत, नाही तर इथं खूप सारं पाणी पडतंय. आणि एवढं मस्त फॉग आलाय, खूप भारी. पण दमलो ना चढून चढून, पण मजाच आली. फायनली मित्रांनो खूप मस्त आमचं दर्शन झालेलं आहे. एकविरा आईने आम्हाला आशीर्वाद दिलेला आहे. तर असाच आमचा आशीर्वाद पाठीशी ठेव आई, आणि आमच्या पुढच्या वाटचालींना शुभेच्छा दे. चला, इथे मूवीचं का गाण्याचं शूटिंग चाललंय खूप चांगलं आणि त्यामध्ये आम्ही येतोय आता. एवढा निसर्ग रम्य वातावरणात खूप मस्त वाटतंय. पीसफुल एन्व्हायरमेंट जे बोलतात ते इथे येऊन तुम्हाला समजेल. तर आई माऊलीचा उदो उदो. तर मित्रांनो आपण हा आपला व्हिडिओ इथेच एंड करूया. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. तर बोला आई माऊलीचा उदय उदो.